नमस्कार, मी जयंत पाटील, संचालक, Finesse Overseas Education, Kolhapur. परदेशातील शिक्षण आणि करिअरच्या संधी या विषयावरील या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मागच्या एपिसोडमध्ये मी श्रोत्यांना कमिट केलं होतं की अक्षदाबरोबर आपण थोडी बातचीत करूया, तिचं मनोगत ऐकूया आणि यासाठी आज स्टुडिओमध्ये अक्षदा सरदेसाई माझ्याबरोबर व्यक्तिशः हजर आहे. मी तिचं सर्वप्रथम स्वागत करतो आणि अक्षदाला सजेस्ट करतो की अक्षदा, introduce yourself.
Hello everyone, माझं नाव अक्षदा प्रशांत सरदेसाई. मी मूळची कोल्हापूरचीच आहे आणि मी माझं हॉटेल मॅनेजमेंट इंडियातूनच कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी JW Marriott Pune इथे जॉब करत होते ॲज अ शेफ. जेव्हा मी पुण्यात जॉब करत होते आणि मधल्या कोरोनाच्या काळात वगैरे विचार करता करता मला अचानक, अचानक म्हणण्यापेक्षा माझ्या डोक्यात होतं बॅक ऑफ the mind की आपण कुठेतरी ॲब्रॉडला ट्राय करूया, कारण हॉटेल इंडस्ट्रीचा स्कोप जास्त बाहेरच्या कंट्रीत जास्त हे मला कुठेतरी माहीत होतं. त्यामुळं मी त्या काळात त्याची माहिती घ्यायला वगैरे सुरुवात केली आणि माहिती घेत असताना मी पहिल्यांदा पुणे प्रेफर केलं, कारण का पुण्यात कन्सल्टन्सी वगैरे जास्त आहेत आणि त्या खूप फेमस आहेत. सो मी तिथं जाऊन ते प्रेफर केलं. माझं मेन कंट्रीज होत्या एकतर ऑस्ट्रेलिया किंवा कॅनडा. पण जेव्हा मी पुण्यातल्या कन्सल्टन्सीत गेले तेव्हा मला मी असे विचित्र अनुभव असे म्हणणार नाही, पण हां असे अनुभव होते की त्यांनी ज्या फीज किंवा कोटेशन जे सांगितलं ते माझ्या बजेटमध्ये बसणारं नव्हतं. आणि काही काही कन्सल्टन्सी तर सरळ सांगायचा, तुमच्या जर 20 लाख वगैरे बजेट नसेल तर तुम्ही आजसुद्धा येऊ नका, असे सुद्धा काही काही अनुभव मला आलेले आहेत. त्याच्यानंतर हे सगळं शो सुरू असताना मला साईड बाय साईड हे पण माहीत होतं की कुठल्याही कंट्रीला जायचं तर आपल्याला IELTS नावाची एक एक्झाम द्यावी लागेल. मग त्याच्या प्रिपरेशनसाठी मी जेव्हा कोल्हापुरात आलेले तेव्हा मी फिनेसचा बोर्ड वाचलेला. सो मला तिथे जायचं होतं की फॉर IELTS preparation मला तिथं कोचिंग क्लासेस लावायचे होते IELTSसाठी. आणि मी जेव्हा तिथे गेले, बोलता बोलता मी बाकी सगळ्या गोष्टी सांगितल्या की असं असं माझं प्लॅनिंग आहे आणि मी त्याच्यासाठी शोधते, तेव्हा मला मॅमने आणि सरांनी मला खूप हेल्प केली आणि त्यांनी मला कॅनडा आणि ऑस्ट्रेलियातलं कॅनडा सजेस्ट केलं, त्याचे प्लस पॉईंट किंवा तिथं का गेलं पाहिजे किंवा बाकीच्या देशांशी कंपॅरिझन वगैरे त्यांनी मला खूप काही काही सांगितलं. त्यामुळं एक मला वेगळा कॉन्फिडन्स आला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ते सगळी प्रोसेस माझ्या बजेटमध्ये बसणारी होती. सो मी त्या प्रोसेसमधनं पुढे गेले.
आता मला सांग अक्षदा, जेव्हा तुझ्या मनात पहिल्यांदा विचार आला की हे बजेट वगैरे फिट होतं आहे आणि आपण कॅनडाला जायचं आहे, आणि मग तू मला विचारलीस की सर आपले कोणी विद्यार्थी तिथे आहेत का, त्याचं सरळ उत्तर असं मी तुला दिलं की सध्या तरी कोणी नाही आहे. त्यामुळे तुझ्यासमोर जे चित्र उभं राहिलं की आता आपण एकटेच जाणार आहोत, थोडासा अंतर्विरोध नाही का झाला तुला, कसं मी एकटीने हे सगळं करायचं म्हणून?
खरं तर मी माझं जेव्हा फील्ड निवडलेलं हॉटेल मॅनेजमेंट, ते पण इतरांपेक्षा थोडंफार वेगळं होतं. सो थोडीफार माइंडसेट होता की ठीक आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी कोणीतरी सोबत असेलच असं नाही, पण हां जेव्हा दुसऱ्या देशात जातो तेव्हा मनात थोडीफार भीती होती. पण हां घरच्यांनी खूप सपोर्ट केला आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक वेळी ना फिनेस ओव्हरसीज ना प्रत्येक गोष्टीत मला क्लिअर ठेवलेलं होतं की कुठल्या इन्स्टिट्यूट निवडायचं किंवा त्या इन्स्टिट्यूट खरंच चांगले आहेत का. कारण का जेव्हा ते सर्च करत होते त्यांच्यासोबत मी पण सर्च करत होते, पण त्याचबरोबर कधीतरी मी असे इन्स्टिट्यूट सर्च केले जिथं मला वाटतं की बजेट ते कमी ह्याच्यात होईल, त्यावेळी मला सर किंवा मॅम सरळ सांगायचं की ती इन्स्टिट्यूट चांगली नाही, तिथं पुढं जाण्यात काही अर्थ नाही वगैरे. सो एक कॉन्फिडन्स होता की मी जिथं पण जाते तिथं ॲक्च्युअलमध्ये नीट जाईन किंवा त्यामुळं तेवढी भीती वाटली नव्हती जाईपर्यंत.
ओके. आता ही सगळी प्रक्रिया पार पाडताना मला आठवते म्हणजे अक्षदा, ॲडमिशन किंवा त्याचे ऑफर लेटर्स वगैरे सगळं सुरळीत पार पडलं आणि वेळेत पार पडलं. तुझ्या कुटुंबाचा पण सपोर्ट चांगला होता. सगळे टप्पे म्हणजे GIC वगैरे सुद्धा व्यवस्थित झालं आणि आपण उभे राहिलो विजाच्या प्रक्रियेमध्ये आणि तिथं मात्र पहिला धक्का मिळाला तुला आणि अनफॉर्च्युनेटली तुझा विजा रिजेक्ट झाला. काय होती मनस्थिती त्यावेळी तुझी?
नाही, त्यावेळेची ती सिच्युएशन खरं सांगू शकत नाही, कारण का जेव्हा ऑफर लेटर येतं किंवा फीज वगैरे भरलेली असते त्यावेळी सगळेच लोक अशी स्वप्न हे करायला स्टार्ट होतात रंगवायला की हो आता मी जाणार आहे, माझं पूर्ण सगळं झालं. आणि त्यावेळी जेव्हा रिजेक्शन येतं तेव्हा असं होतं की आता पुढं काहीच होऊ शकत नाही, कारण का एक ऑप्शन होता जिथं माझं सगळं झालेलं, फक्त विजा राहिलेला होता आणि तोच होत नाही आहे. त्यावेळी असे होते खूप प्रॉब्लेम, पण हां ते नंतर क्लिअर आउट झाले आणि आता समजतंय की विजा सगळ्यात छोटा प्रॉब्लेम होता, तिथल्या लाईफपेक्षा तो visa is a small problem.
Correct.